झोपडपट्टीमध्ये आग लागल्यानंतर रहिवासी झोपडपट्टीतला आपला जो संसार आहे ते वाचवण्यासाठी आटापिटा करताना आपल्याला दिसत आहेत. झोपडीतलं जे सामान आहे ते जितकं वाचवता येईल तितकं हे सामान घेऊन हे झोपडपट्टीतले जे रहिवासी आहेत हे घरातून बाहेर पडतानाची दृश्य सुद्धा आता आपण बघतो आहोत. मग कपडे असतील, गॅसचे सिले-, सिलेंडर आहेत, अगदी वॉशिंग मशीन आहे, जरी मोठी सामान असली तरी हे नागरिक ते घेऊन जाताना आपल्याला बघायला मिळत आहेत. फ्रीज आहे, असं जे सामान आहे जे वाचवता येणं शक्य आहे हे सगळं सामान आता हे रहिवासी सुरक्षित स्थळी हलवताना आपल्याला या दृश्यांमधनं दिसत आहे. आता आपल्याबरोबर अमोल कविटकर फोन लाईनवर आहे. अमोल, तू मगाशी सांगितली तशी तर इथली परिस्थिती आहेच आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की, अ, इथल्या आता काही रहिवाशांना जे या आगीच्या, अ, ठिकाणचे जवळपासचे जे रहिवासी आहेत यांना सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे, काय त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे?
आता प्राथमिकता आग विझवणं इतकीच आहे. त्यामुळं जी ज्या लोकांना घराबाहेर काढण्यात आलेलं आहे त्या लोकांनी आपल्या घरातला सिलेंडर सगळ्यात आधी बाहेर काढलेला आहे. तरी देखील सिलेंडरचे चार भाग झालेले आहेत. मोठ्या प्रमाणावरती कुटुंब राहतात. कुटुंबांना आता जो चौक, मुख्य चौक जो आहे संगमवाडीचा, त्या चौकाच्या ठिकाणी आणण्यात आलेला आहे आणि प्रत्येकजण आपापल्या परीनं आपलं आपलं सामान जे आहे ते सुरक्षित स्थळी नेतोय. मात्र सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे सिलेंडर काढण्याला प्राधान्य जे आहे ते देणं गरजेचं होतं आणि ते मोठ्या प्रमाणात दिलेलं पाहायला मिळतंय, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात आग लागून सुद्धा सिलेंडर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. बाकी इतर जे साहित्य आहे शक्य तितकं साहित्य लोक वाचवण्याचा प्रयत्न करतात, कारण हा सगळा भाग जो आहे तो हातावरचं पोट असणारा भाग आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे पै पै जमून या सगळ्या आणलेल्या वस्तू आहेत त्या वाचवण्याचा प्रयत्न करतायत.
आग विझवण्यामध्ये मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय.
स्थानिक युवक असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा अग्निशमन दल असेल, यांचे शर्थीचे प्रयत्न अजूनही सुरू आहेत.
अरुंद गल्ल्या असल्यामुळे स्वाभाविकपणे अग्निशमन दलाला आग विझवण्यामध्ये मोठ्या अडचणींचा सामना करावा लागलेला पाहायला मिळत आहेत.
मात्र आगीवर नियंत्रण मिळायला फार
अरुंद गल्ल्या असल्यामुळे स्वाभाविकपणे अग्निशमन दलाला आग विझवण्यामध्ये मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय.
बरोबर आहे, अजूनही आगीवर नियंत्रण मिळवणं हे मुश्किल जात आहे, पण तरी तिथले स्थानिक प्रतिनिधी आहेत किंवा तिथला तरुण आहे की जो तरुण सुद्धा आता या सगळ्या कार्यामध्ये, मदत कार्यामध्ये अग्निशमन दलाच्या जवानांच्या बरोबरीनं उतरलेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि ही आग अक्षरशः भडकलेली आहे. ही आत्ताच्या Saam टीव्हीच्या दृश्यांवरनं पण आपल्याला आपण बघतो आहोत. दोन्ही दृश्य दिसत आहेत आपल्याला. एकीकडे आ-, भडकलेली आग आपण बघतो आहोत, जिथे आता पोचणं अग्निशमन दलाच्या जवानांना सुद्धा कठीण होऊन बसलेलं आहे, कारण इथले र-, रस्ते जे आहेत ते अत्यंत अरुंद आहेत. तर दुसरीकडे आपण बघतोय की फायर ब्रिगेडच्या ज्या गाड्या आहेत या गाड्या आतपर्यंत पोचायला अनेक अडचणी येत आहेत, कारण इथले रस्ते अरुंद आहेत, याशिवाय बघ्यांची गर्दी आहे आणि या सगळ्यामुळे फायर ब्रिगेडच्या गाड्यांना सुद्धा आतपर्यंत पोहोचणं हे कठीण झालेलं आहे.